हाय फ्रेंड्स, आज आपण ॲडव्हान्स excel कोर्समधील लेसन नंबर सत्तावीस डेट अँड टाईम फंक्शन सिरीजमधील पार्ट अठरावा पाहणार आहोत. यामध्ये आपण EDATE या फंक्शनचा यूज करायला शिकणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, ई डेटचा उपयोग काय होतो, तर आपल्या दिलेली जी डेट असेल त्या डेटच्या नंतरची आपल्याला हव्या तेवढ्या महिन्यानंतर येणारी डेट काढायची असेल किंवा आपल्या दिलेल्या डेटच्या अगोदर आपल्या हव्या तेवढ्या महिन्यानंतर येणारी डेट काढायची असेल तर काय करायचं, EDATE फंक्शनचा उपयोग करायचा. म्हणजेच काय, जसं की इथं डेट दिली बघा, या डेटनंतर चार महिन्यांना कोणती डेट येईल ती काढायची असेल तर मला EDATE Function वापरायची आहे. तीन महिन्यानंतर कोणती डेट येणार असेल ती काढायची असेल तर EDATE वापरणार. मायनस म्हणजे काय, माही या डेटच्या अगोदर दोन महिन्यापूर्वी, या डेटच्या अगोदर दोन महिन्यापूर्वी कोणती डेट असेल किंवा इथं या डेटच्या अगोदर चार महिन्यापूर्वी कोणती डेट असेल हे काढायचं असेल तर मी काय करणार, EDATE फंक्शनचा यूज करणार. आता हे प्रॅक्टिकली कसं करायचं तर इथं बघूया आपण. बघा, आपल्याला एक एक्झाम्पल दिलं इथं, याच्यामध्ये आपल्याला दिलेत ह्या डेट दिलेत, यानंतर हे मंथ दिलेत, या मंथ प्लसमध्ये असतील तर त्या महिन्यानंतर किती तारीख येईल, मायनसमध्ये असेल म्हणजे या डेटच्या अगोदर एवढे महिने कोणती तारीख असेल हे मला इथं काढायचं आहे. कसं काढायचं, same is equal to E date type करायचं, त्यानंतर ब्रॅकेट स्टार्टिंग करायचा, त्यानंतर स्टार्ट डेट सिलेक्ट करून घ्यायचं, त्यानंतर कॉमा द्यायचा, त्यानंतर मंथ सिलेक्ट करायचं. इथं तुम्ही मंथ सिलेक्ट करू शकता किंवा डायरेक्ट टाईप पण करू शकता. जसं की बघा, मी इथं सिलेक्ट केलं, ब्रॅकेट कंप्लीट केलं, एंटर बटन प्रेस केलं, आले का इथं डेट. तुम्ही ड्रॅग पण करून घेऊ शकता. इथं बघा, ही जी मायनस आहे इथं काय आलं आहे, दोन महिना अगोदर म्हणजे मार्चमध्ये तारीख होती, इथं जानेवारीमध्ये आले, म्हणजे दोन महिने काय आले पाठीमागं तारीख गेलेली आहे. इथं समजा मी काय केलं, मला इथं मंथ टाईप करून घ्यायचं असतील तर मी काय करणार, is equal to E date bracket starting select start date comma, इथं मंथ टाईप करून घ्यायचं, मी इथं चार मंथ टाईप केलं, ब्रॅकेट कंप्लीट एंटर. बघा तरी पण काय आलं इथं आलं आहे. पण आपण जर हे सिलेक्ट केलं तर काय करू शकतो आपण, ड्रॅग करू शकतो. इथं मी डेट हाताने टाईप केलं तर मला काय करता येणार नाही, ड्रॅग करता येणार नाही. इथं त्याचं सोल्युशन दिलं आहे तुम्हाला कशा प्रकारे इथं सोडवायचं आहे ते. त्यानंतर इथं एक असाइनमेंट तुम्हाला सोडवायला दिली आहे, ती असाइनमेंट मी तुम्हाला सोडवून दाखवतो. इथं काय करायचं, same is equal to E date function select करू टाईप करून घ्यायचं, त्यानंतर ब्रॅकेट स्टार्टिंग करायचं, त्यानंतर स्टार्ट डेट सिलेक्ट करून घ्यायची, त्यानंतर कॉमा, त्यानंतर मंथ सिलेक्ट करून घ्यायचं, त्यानंतर ब्रॅकेट कंप्लीट करायचं आणि एंटर बटन प्रेस करायचं. बघा इथं डेट आले आहेत, इथं तुम्ही ड्रॅग करून सुद्धा घेऊ शकता. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण EDATE फंक्शनचा यूज करून डेट दिलेल्या डेटच्या पुढे आपल्या हव्या तेवढ्या महिन्या येणारी तारीख काढायची असेल किंवा दिलेल्या डेटच्या पुढे आपल्या हव्या त्या एवढ्या महिन्यापूर्वीची तारीख काढायची असेल तर काय करतो आपण? EDATEचा फंक्शनचा यूज कसा करतो हे पाहिलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.